नमस्कार. Santoshaba Kakade प्रस्तुत G K F special YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. ग्राहक कल्याण फाउंडेशन महाराष्ट्र राज्य अंतर्गत पुणे जिल्हा कार्यकारिणी आयोजित तालुकावार बैठकांचे आयोजन दिनांक तेरा अकरा दोन हजार वीस ते एकवीस अकरा दोन हजार वीस या कालावधीत करण्यात आले. ज्या ठिकाणी संघटनेच्या तालुका शाखा कार्यरत आहेत तेथील कामाचा आढावा घेणे व जेथे शाखा नाहीत अशा तालुक्यात शाखा सुरू करून चळवळीच्या कामास वेग यावा या हेतूने या तालुकावार बैठकांचे नियोजन ग्राहक कल्याण फाउंडेशन पुणे जिल्हा अध्यक्ष Santoshaba Kakade यांनी केले होते. या अभियानाच्या पहिल्याच दिवशी दिनांक तेरा अकरा दोन हजार वीस शुक्रवारी भोर तालुका बैठकीचे आयोजन कासुर्डी, तालुका भोर येथे करण्यात आले. या बैठकीत राज्य कार्यकारिणी सदस्य संतोष बापू मगर, असलमजी तांबोळी, पुणे जिल्हा अध्यक्ष Santoshaba Kakade, जिल्हा कार्यकारिणी सदस्य पोपटराव साठे व तसेच संतोष कामठे उपस्थित होते. तसेच भोर तालुक्यात कासुर्डी गावच्या सरपंच सौ सारिका शांताराम मालुसरे, माजी पंचायत समिती सदस्य विलासराव बोरगे पाटील, सागर खुटवड, संतोष तळेकर, सागर पांगारकर, रामदास वीर, मनोज शेडगे, संतोष धावले, ॲडव्होकेट दिलीप निमन आणि कासुर्डी, मोरी, निगडे, धांगवडी, कापूरहोळ, वड वडवाडी, तलवडी परिसरातील पंच पस्तीस सदस्य उपस्थित होते. दुपारी दोन वाजता नियोजित वेळेत बैठकीस सुरुवात झाली. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सोशल डिस्टन्सिंग पाळून व शासकीय नियमांच्या अधीन राहून बैठकीच्या आरंभी निमंत्रक संतोष तळेकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. ग्राहक कल्याण फाउंडेशन पुणे जिल्हा अध्यक्ष Santoshaba Kakade यांनी बैठकीचा उद्देश व संघटनेची व्याप्ती याविषयी माहिती दिली. त्यानंतर राज्य कार्यकारिणी सदस्य असलम तांबोळी यांनी प्रत्यक्ष कार्याबाबत माहिती देताना ग्राहकांचे अधिकार आणि हक्क आणि कर्तव्ये याबाबत सांगितले. राज्य कार्यकारिणी सदस्य संतोष बाप्पू मगर यांनी संघटनेचा कार्यकर्ता व त्याचे विचार यावर भाष्य केले. राज्य कार्यकारिणी सदस्य माननीय उत्तमराव झेंडे यांनी रेशन कार्ड मिळवताना आलेल्या अडचणींवर ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या मदतीने कशी मात केली हे सांगितले. त्यानंतर खुली चर्चा होऊन त्यात ग्राहक कल्याण फाउंडेशन भोर तालुका शाखेची स्थापना करण्यात आली.
व ती घोषणा निमंत्रक संतोष तळेकर व सागर तळेकर यांनी केली. तसेच भोर तालुका कार्यकारिणी जिल्हा बैठकीचे वेळी जाहीर करण्यात येईल असे ठरवले.
आयोजित केलेल्या एक विचार मंथनासाठी एक मीटिंग आयोजित केली होती.
आभार प्रदर्शन होऊन बैठक संपन्न झाली.
त्याच्यावर प्रथम मी भोर तालुक्याच्या वतीने आपलं मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी आमचे मित्र अरुण खुटवड यांनी, सागर खुटवड, सागर अरुण खुटवड यांनी स्वतःहून या भोर तालुक्याचे प्रतिनिधित्व म्हणून ग्राहक कल्याण फाउंडेशन भोरच्या वतीने अध्यक्षपदाची जी जबाबदारी स्वीकारण्याचं मान्य केलेलं आहे, त्याचं आमच्या तालुक्याच्या वतीने किंवा उपस्थित सर्व भोर तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना अनुमोदन देतो आणि थांबतो.
माहिती कळते. एक उदाहरण सांगतो, आमचं चौदाचं कार्ड लागून मला रेडीमेड रेशन कार्ड दिलं, एक रुपया घेतला नाही त्या साहेब पुरवठा अधिकाऱ्यांनी चार पाच. आणि आज ते पुरवठा अधिकारी मला व्हॉट्सअपवरती रोज मेसेज पाठवतात, गुड मॉर्निंग साहेब, रोज संध्याकाळी. सांगायचा उद्देश हा की फक्त ग्राहक कल्याण फाउंडेशनचं नावाचा वापर केला तर काय काय कामं होतात आपल्याला माहिती नाही. आता त्यांनी सांगितलं अठ्ठेचाळीस तासात जर ट्रान्सफॉर्मर नाही बसला तर त्या अधिकाऱ्याला पन्नास रुपये दिवसाला दंड आहे.
बोला.
त्याच्याशिवाय त्या माणसाचं इन्क्रीमेंट थांबतं, त्याची बदली होऊ शकते. ह्या गोष्टी करतात म्हणून ते साहेब लोक आपल्याला ग्राहक कल्याण आपली बदनामी होऊ नये ह्या दृष्टिकोनातून ते आपली कामं करतात.
पोचलो आहे, मीटिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे.
हे फक्त आपल्याला माहिती झालं पाहिजे आणि मग आपण त्याप्रमाणे वागलं तर आपलं ते काम होतं. पण आपल्याला जर माहीतच नसेल कायदे कानून नियम तर आपण गप्प बसून सहन करत बसतो, काहीच माहिती नसते. मग कुठेतरी एखादं व्यासपीठ मिळालं तर पर्यायी मार्ग होतो. असे बरेच.
आज खरंच चांगला योग आहे. आज धनत्रयोदशीच्या दिवशी दत्ताच्या मंदिरामध्ये आपण सगळे जमतोय. माझ्या दृष्टीने तर फार महत्त्वाचं आहे की पुणे जिल्ह्याच्या दौऱ्याचं नियोजन केल्यानंतर पहिला दिवस तळेकर साहेबांनी मागितला, भोरसाठी मागितला की लगेच उद्याच उद्याच या. तर त्याबद्दल त्यांना खरं तर धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहे. पहिला दिवस त्यांनी घेतला आणि सुरुवात पूर्ण पुणे जिल्हाभर आपण प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन त्या त्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा जवळच्या ठिकाणी एक मिटिंग घेणार आहोत खरं. ती कशासाठी घ्यायची मिटिंग? ग्राहक कल्याण फाउंडेशन म्हणजे नक्की काय हे जवळ आल्याशिवाय किंवा त्या विषयामध्ये आल्याशिवाय नक्की कळणार नाही. प्रत्येक व्यक्ती हा कुठे ना कुठेतरी ग्राहक असतो. भारताचा राष्ट्रपती असो किंवा भारतामध्ये.
साहेब, हे पैसे घ्या, पण आमच्या मित्राचं ट्रान्सफॉर्मर बसलं. तर हे या संघटनेतून शिकवलं जाते. अशा अनेक गोष्टी आहेत. तुम्हाला हळूहळू हळू आपण सर्व कदाचित आपण अभ्यास वर्ग अभ्यास वर्ग आपण लावू आणि अभ्यास वर्गामध्ये तुम्ही जर म्हणला की एखाद्या सर्कल बॉसांना बोलू, एम एस सी बीचे अधिकाऱ्यांना बोलू, रेशन कार्डच्या संदर्भात त्यांनाही आपण आपल्या एखाद्या कार्यक्रमात समजा तुम्ही महिन्याची मिटिंग घेतली, तुम्हाला एखादा कुठल्या गावात एखादा मोठा प्रश्न असू द्या की समजा आमच्या गावात रेशनिंग कार्ड नाही, म्हणजे अनेक अडचणी त्यांच्या फाटल्या किंवा जे काय असेल ते, तर आपण त्या रेशनिंग कार्ड संदर्भात त्या अधिकाऱ्यांना इथं बोलवतो, आपल्या व्यथा त्यांना सांगतो.
आज एकदाच एकदाच नाही.
आता एक उदाहरण सांगायचं म्हणलं ना, रेशन कार्डावर लय पटकन दिलं जातं.
याचं वाटप व्यवस्थित होत नाही आणि जी चार दोन लोक असतात ना ती निंदे असतात थोडक्यात, त्यामुळे ती बाकीच्यांचा प्रश्न मार्गी लावत नाही. ते प्रश्न आपल्या माध्यमातून सुटले पाहिजे. ज्यांच्या काही तक्रारी असतील, गावातले कोण असेल त्यांच्या काही तक्रार दिली तर त्याचं आपण निवारण तशा पद्धतीने करू शकतो. ती एक नाही, लोकांना तशा.
रेशनिंग दुकानदाराने दुकानाच्या बाहेर दर्शनी भागामध्ये दिसल, सर्वांना दिसल असा बोर्ड लावला पाहिजे. त्याचं दरपत्रक त्यांनी लावलं पाहिजे. हे त्याला बंधनकारक आहे. त्याचं तक्रार पुस्तक असतं एक, त्याला नोंदवही म्हणतो. त्याचं दर तीन महिन्याला ऑडिट होत असतं. त्यांनी तक्रार पुस्तक ठेवणं बंधनकारक आहे. दुसरी गोष्ट, त्याचं दुकानाचं वेळापत्रक ज्या दिवशी लोकांना सुट्टी असेल त्या दिवशी त्यांनी ओपन केलं ठेवलं पाहिजे. त्याच्या सोयीनुसार.